स्थानिक कारंजा येथील हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग टोल प्लाझा येथील कर्मचारी या कामगारांचे वेतन दोन महिन्यांपासून थकीत असल्यामुळे आज दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी काम बंद आंदोलन चालू केलेले आहे व महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते देवव्रत डहाके यांनी सर्व कामगारांच्या व्यथा जाणून घेतल्यावर गेल्या दोन महिन्यापासून कामगार कर्मचाऱ्यांचा पगार झाला नसून मागील पगारांमधून पी एफ फंड हा कापला गेलेला आहे, परंतु पी एफची रक्कम ही अकाउंटला दाखवत नसल्यामुळे तेथील टोल प्लाझाचे मॅनेजर निवृत्ती पाटील यांच्याशी चर्चा करून या विषयावर तोडगा काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला. हे आंदोलन उद्यापर्यंत सुरू राहणार असून येत्या दोन दिवसात हा प्रश्न तसाच राहिल्यास माननीय खासदार व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यात संवाद साधून हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते देवव्रत डहाके यांनी दिले. सद्यस्थितीत कामगारांनी टोल प्लाझाचे काम बंद पाडले आहे. यावेळी मनसेचे कारंजा सचिव कपिल महाजन यांनी सर्व कामगारांच्या मागण्यांना मान्य न झाल्यास हे आंदोलन अत्यंत तीव्रतेने होईल याची संबंधित विभागीय यांनी नोंद घ्यावी असे यावेळी बोलताना सांगितले, असे वृत्त पत्रकार दामोदर जोंधळेकर यांनी कळविले.
कर्मचारी आम्हाला आमचे दोन ते तीन महिन्यापासून पेमेंट कंपनीने दिले नाही आहे, थकीत ठेवलेलं आहे. आम्ही एक दोन ते तीनदा कंपनीला रिक्वेस्ट केलेली आहे की आमचे पेमेंट करण्यात यावे, तरी पण कंपनी हा कुठल्याच प्रकारची ॲक्शन घेत नाही आहे. तर आम्ही सर्व मुलांनी मिळून ठरवलं की आमचं पेमेंट होत नाही, त्या कारणास्तव आम्ही ते आज स्ट्राईक करायचं पाऊल उचललेलं आहे व जोपर्यंत आमचे पेमेंट होत नाही तोपर्यंत अशाच प्रकारचे आम्ही स्ट्राईक करू, अं, कारण की तोपर्यंत आमच्या पेमेंटचा तोडगा निघणार नाही तोपर्यंत आम्हाला काही सोल्युशन भेटल्याशिवाय.
AS news महाराष्ट्राकरिता कारंजा येथून प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.